नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smartlearn-edu या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या जाती मधील एक प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. चला तर मग सुरू करूयात. तर सर्वात प्रथम आपण शब्दयोगी अव्यय याची व्याख्या पाहणार आहोत. तर वाक्यामधील जे शब्द स्वतंत्र न येता नामासोबत जोडून येतात आणि या दोन्ही शब्दांना मिळून तयार होणारा संयुक्त शब्द त्याच वाक्यातील इतर शब्दाशी असलेला संबंध दर्शवतो, या जोडून येणाऱ्या शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. यानंतर आपण शब्दयोगी अव्ययाचे प्रकार पाहणार आहोत. तर पहिला आहे एक नंबर कालवाचक, दोन नंबर आहे स्थलवाचक, तीन नंबर आहे करणवाचक, चार नंबर आहे हेतुवाचक, पाच नंबर आहे व्यतिरेकवाचक आणि सहा नंबर आहे तुलनावाचक. सात नंबर आहे योग्यतावाचक, आठ नंबर आहे कैवल्यवाचक, नऊ नंबर आहे संग्रहवाचक, दहा नंबर आहे संबंधवाचक, अकरा नंबर आहे साहचर्यवाचक, बारा नंबर आहे भागवाचक, तेरा नंबर आहे विनिमयवाचक, चौदा नंबर आहे दिक्वाचक, पंधरा नंबर आहे विरोधावाचक आणि सोळा नंबर आहे परिणामवाचक. ही सर्व सोळा शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. तर सर्वात प्रथम आपण कालवाचक शब्दयोगी अव्यय पाहणार आहोत. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत पूर्वी, पुढे, आधी, नंतर, पर्यंत, पावेतो, गतिवाचक, आतून, खालून, मधून, पासून इत्यादी. तर आपण त्याचे एक उदाहरण पाहूयात. मी जेवणाआधी हात धुतले. तर जेवणा या शब्दाला जोडून आधी हा शब्द आलेला आहे, त्यामुळे हा कालवाचक शब्दयोगी अव्यय आहे. तर दुसरा आपण उदाहरण पाहूया. मी तुझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. यानंतर दुसरा प्रकार आहे स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द पाहूया. आता, बाहेर, मागे, पुढे, मध्ये, अलीकडे, समोर, जवळ, ठाई, पाशी, नजीक नजीक. तर याचे आपण उदाहरण पाहणार आहोत. सूर्य ढगामागे लपला आहे. आणि दोन नंबरचा आहे दर्श जवळ पेन आहे. तर पहिल्या वाक्यामध्ये ढगामागे ढगा ढग या शब्दाला मागे हा मागे हा शब्द जोडून आलेला आहे आणि दुसऱ्या वाक्यात दर्श या शब्दाला जोडून जवळ जवळ हा शब्द आलेला आहे. तर हे दोन्ही स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तीन नंबरचा शब्द प्रकार आहे करणवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत मुळे, योग्य, करून, कडून, द्वारा, करवी आणि हाती. तर याचं उदाहरण पाहूयात आपण. एक नंबर आहे त्यांच्याकडून माझं कल्याण झालं आणि दोन नंबरचं उदाहरण आहे जोरदार पावसामुळे रस्ते बंद झाले. तर त्यांच्याकडून, त्यांच्या या शब्दाला कडून हा शब्द जोडून आलेला आहे आणि दोन नंबरच्या उदाहरणामध्ये पावसामुळे मुळे हा शब्द जोडून आलेला आहे. तर हे दोन्ही करणवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तर चार नंबरचा शब्द प्रकार बघूयात, हेतुवाचक. यामध्ये येणारे शब्द आहेत साठी, कारणे, करिता, प्रित्यर्थ, निमित्त आणि स्थव. तर उदाहरणार्थ याचे एक वाक्य बघूयात, ती आईसाठी फुले घेऊन आली. आणि दोन नंबरचं उदाहरण आहे गावच्या विकासाकरिता सर्वांनी मदत केली. तर यामध्ये पहिल्या वाक्यात आई या शब्दाला जोडून जो शब्द आलेला आहे तो साठी आणि विकासाकरिता विकास या शब्दाला जोडून आले आला आहे शब्द करिता. तर हे दोन्हीही हेतुवाचक शब्द आहेत. पाच नंबरचा शब्द प्रकार आहे व्यतिरेकवाचक. तर यामध्ये येणारे शब्द आहेत शिवाय, खेरीज, विना, वाचून, व्यतिरिक्त, परता. तर यामधील एक उदाहरण पाहूयात. एक नंबर आहे तुझ्याशिवाय माझं अस्तित्व नाही. तर यामध्ये तुझ्या या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे शिवाय. हे व्यतिरेक म्हणजे शब्द. सहा नंबरचा शब्द प्रकार आहे तुलनावाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत पेक्षा, तर, तम, परीस आणि मध्ये. तर याचं उदाहरण पाहूयात. तो माझ्या भावापेक्षा उंच आहे. आणि दोन नंबरचा आहे किराणा दुकानामध्ये ग्राहकांची गर्दी होती. तर पहिल्या वाक्यामध्ये भावा या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे पेक्षा आणि दोन नंबरच्या वाक्यामध्ये आहे दुकान या शब्दाला जोडून आलेला आहे शब्द मध्ये. तर हे दोन्ही शब्द तुलनात्मक शब्दयोगी अव्यय आहेत.
सात नंबरचा शब्द प्रकार आहे योग्यतावाचक. तर यामध्ये येणारे शब्द आहेत योग्य, सारखा, समान, सम, स सयान, प्रमाणे, बरहुकुम. तर पहिलं उदाहरण आहे सर्व काही पूर्वीप्रमाणे सुरळीत झाले. आणि दोन नंबरचं उदाहरण आहे तुझ्यासारखा मित्र दुसरा कोणी नाही. तर पहिल्या वाक्यामध्ये पूर्वीप्रमाणे, पूर्वी या शब्दाला प्रमाणे हा शब्द जोडून आलेला आहे आणि दुसऱ्या वाक्यात तुझ्या सारखा म्हणजे तुझ्या या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे सारखा. तर हे दोन्ही शब्द योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय आहेत. आठ नंबरचा शब्द प्रकार आहे कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत मात्र, ना, पण, फक्त, केवळ. तर याचं आपण एक उदाहरण पाहूयात. मी मात्र नाम निराळा आहे. तर या शब्दात मी, मात्र, मात्र हे शब्द कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय आहे. नऊ नंबरचा शब्द प्रकार आहे संग्रहवाचक. तर यामध्ये येणारे शब्द आहेत सुद्धा, देखील, ही, पण, बारीक, केवळ, फक्त. तर याचं पहिलं उदाहरण पाहूयात. आई सुद्धा शेतात गेली होती. आणि दोन नंबरचा आहे मुलेही बागेत खेळत होती. तर पहिल्या वाक्यात आई या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे सुद्धा आणि दोन नंबरच्या वाक्यात आहेत मुले, मुले या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे ही, मुले ही. तर हे दोन्ही शब्द संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. दहा नंबरचा शब्द प्रकार आहे संबंधवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत विषयी आणि विषयी. तर याचं उदाहरण आपण पाहूयात. पंतप्रधानांनी चीनविषयी गांभीर्याने निर्णय घेतला. तर यामध्ये चीन या शब्दाला जोडून आलेला आहे विषयी. तर हे विषयी हा शब्द संबंधवाचक शब्दयोगी अव्यय आहे आहे. तर अकरा नंबरचा शब्द प्रकार आहे साहचर्यवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत बरोबर, सह, संगे, सकट, सहित, सवे, निशी आणि समवेत. तर याचं उदाहरण पाहूयात. तुझ्याबरोबर मी खूप चांगला राहतो. तर या वाक्यात तुझ्या या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे बरोबर आणि तो सहचा साहचर्यवाचक शब्दयोगी अव्यय आहे. तर बारा नंबरचा शब्द प्रकार आहे भागवाचक. तर यामध्ये येणारे शब्द आहेत पैकी, पोटी, आतून. तर याचं उदाहरण पाहूयात. सचिनने मराठीत शंभर पैकी नव्वद गुण मिळवले. तर यामध्ये शंभर या शब्दाला पैकी हा शब्द जोडून आलेला आहे, त्यामुळे हा भागवाचक शब्दयोगी अव्यय हा प्रकार आहे.
तर यानंतर तेरा नंबरचा शब्द प्रकार आहे विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत बद्दल, ऐवजी, जागी, बदली. याचं उदाहरण पाहूयात. पैशाऐवजी धान्य द्या. आणि दोन नंबरचा आहे त्याच्याबद्दल माझ्या मनात खूप सहानुभूती आहे. पहिल्या वाक्यात आहे पैशा, पैसा या शब्दाला जोडून आलेला आहे ऐवजी. आणि दुसऱ्या वाक्यात आहे त्याच्या या शब्दाला जोडून आलेला आहे बद्दल. तर हे दोन्ही शब्द विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. यानंतर चौदा नंबरचा शब्द प्रकार आहे दिक्वाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत प्रत, प्रती, कडे, लागी. तर याचं उदाहरण पाहूयात. माझ्या प्रती तुझे मत काय आहे? तर माझ्या या शब्दाला जोडून आलेला शब्द आहे प्रती, त्यामुळे हा दिक्वाचक शब्दयोगी अव्यय आहे. तर पंधरावा शब्द प्रकार आहे विरोधावाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत विरुद्ध, विण, उलटे, उलट. तर याचं उदाहरण पाहूयात. तुझ्या विरुद्ध कोण आहे? तर या शब्दामध्ये तुझ्या या शब्दाला जोडून आलेला आहे विरुद्ध, त्यामुळे हा विरोधावाचक शब्दयोगी अव्यय हे आहे. सोळा नंबरचा शब्द प्रकार आहे परिणामवाचक शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये येणारे शब्द आहेत भर. तर उदाहरणार्थ पाहूयात. ती दिवसभर माझ्या घरी आहे. तर या वाक्यामध्ये दिवस या शब्दाला जोडून आलेला आहे भर, तर तो परिणामवाचक शब्दयोगी अव्यय हा प्रकार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.